दार उघडा आहे. हां, नमस्कार साहेब.
बोला काय?
नमस्कार सर, आमची कंपनी चटणी तयार करते, पण ही चटणी अगदी घरगुती आणि एकदम म्हणजे एकदम तिखट, तुम्हाला पाहिजे तशी, म्हणजे कोल्हापुरी ठसका. या ह्या कंपनीचं नाव आहे पुष्पा चटणी. आणि आम्ही ही चटणी एवढी खप वाढला आणि एवढी चाला लागल्या, तर ह्यानंतर आम्ही शेंगदाणे चटणी काढल्या. त्या चटणीचं नाव आहे श्रीवल्ली शेंगदाण्याची चटणी. तर आम्ही चटणीच्या ट्रायलसाठी सगळीकडे फिरतोय आणि आज हे गाव निवडलंय. तर चटणी कशी वाटली बघा आणि तुम्हाला काय वाटतंय ते रेफरन्स सांगा.
चटणी? चटणीचं मला सांगायलायस? अरे चटणी खाण्यात जगात एक नंबरला मी आहे. तिखट चटणी खाण्यात माने रणजित फेमस. दररोज 5 किलो चटणी खाते, लवंगी मिरचीची चटणी. लिमका बुक ऑफ वर्ल्डमध्ये माझं नाव आहे. बुक भरलं नावानं तरी ती म्हणली, भाऊजी तुम्ही नाराज होऊ नका. एका पुट्ट्यावर त्यांनी नाव लिहून घेतलं. तू ही चटणी मला सांगायलायस?
दादा, नुसतं भाग भाग भडभडलं म्हणजे चटणी नव्हं. चविष्ट, स्वादिष्ट, रुचकर आणि आपल्या जेवणाची चव बदलणारी ही चटणी आहे. बऱ्याच हॉटेल्समध्ये, महाराष्ट्रातल्या बऱ्याच हॉटेल्समध्ये, धाब्यामध्ये, किचनमध्ये आमची चटणी असते, खरं नाव घेत नाहीत, कारण आमचं मार्केट त्यांनी खात्यात. आम्ही कुणालाही काही बोलत नाही. दादा, आमच्या चटणीने परवा एका माणसाला ब्रेन ट्युमर झाला. त्याला डॉक्टरने विचारलं, तुम्हाला आता आपण बरोबर करू शकत नाही, काय करायचं? तर मी असंच चाललो होतो, मी त्याला बघायचं म्हणून गेलो आणि सहज माझ्या हातातनं चटणी खाली फरशीवर सांडली. त्यानं फरशीवर चटणी नुसता हमकून चाटला, तो पॉझिटिव्ह आला. डॉक्टरांनी म्हटले काय झालं? त्याला काय खणखणीत आहे म्हटलं. हातावर चालत तो घरला आला. म्हणजे बघा या चटणीत काय असेल. असे बरेच आजार म्हणजे एवढे आजार बरे केलेत. ही चटणी आयुर्वेदिक आहे. रक्तदाब, ब्लड प्रेशर, BP, ते पण एकच काय, हां, ब्लड प्रेशर, तुम्हाला सांगतो तुमचं विसरण्याची म्हणजे स्मरणशक्ती, इच्छाशक्ती, ह्या सगळीवरती अनुशुपोटी पूर्वेल तोंड करून ही चटणी खाल्ला की नाही, डोसकं फिरायचं काम आहे.
ए, नुसता चटणीला पुष्पा नाव दिलं म्हणून पुष्पा चटणी होत नाही, लक्षात ठेव. पुष्पा जिथनं चंदन चोरून आणतोय की नाही, तिथं 3 एकर मिरचीची लागवड केली आम्ही, लक्षात ठेव.
हां.
आणि पुष्पा ज्या ट्रॅक्टरमधनं चंदन आणतोय की नाही, त्याच्यात जास्त माझ्या मिरचीची पोती असतात का, आणि त्याच्या चंदनापेक्षा 700 रुपये जास्त मिरचीचा रेट आहे. आणि येता जाता कुणाकडे मी चटणी खात नाही, दररोज नवीन चटणी बनवून मी खातोय. आणि तू आत्ता विकायला आणलेली चटणी मी खाऊ आहे?
दादा, तुम्ही पुष्पाच्या हातची खावा, श्रीवल्लीच्या हातची खावा, कोंडारेड्डीच्या हातची खावा, मंगल शिनूच्या हातची खावा. हां, काय लागलाय असं सांगायला? मी काय म्हणलो तुम्हाला, एक घ्या अर्धा किलो किलो. सकाळपासून फिरालोय का चटणी भरायची वेळ आल्यावर तुम्ही घेणार आहे चटणी? हां.
ए, चटणी भरायची वेळ म्हणजे कुठं भरायची वेळ रे?
अहो तसं नव्ह, पिशवी चटणी भरायची वेळ सकाळपासून असंच घेऊन फिरालोय. आर्क गेलाय चटणीचा. आज चटणी आहे का पिवडी आहे काय काय कळण झालंय का चॉकपीट आहे? हां, काय तिखट लागत्या का काय का काय?
तुझ्याकडे चटणी किती आहे आता?
आता पिशवीत एक ट्रायलला 2 किलो आणि हे वाटीतली.
या रणजित मानेचं रेकॉर्ड आहे, बसल्या पेट्ट्याला 5 किलो चटणी खातोय.
हां.
ही अशी 2 किलो 2.5 किलो चटणी खायत नाही. चटणी खाल्ल्यावर की नाही हा हू केलं की नाही मग तुझी 50 किलो चटणी घेतो, आणि हा हू नाही केलं की नाही कुत्र्यावाणी निघायचं इथनं.
तर मित्रांनो, चटणी घेणार होता, हे चटणी घेणार होता. हां हां हां, जॅकेट उडवाला आहे. ह्यानं जर मी आता 5 किलो चटणी आणली आणि ह्यानं जर नाही खाल्ली का नाही, ह्याला चटणी फडक्यात बांधून 8-8 दिवस नाही नाही त्या ठिकाणी नाही आवळून बांधलो की नाही चटणी सकट, तर माझ्या बघा त्या फडक्यात चटणी बांधून ह्याला बांधतो नाही चरचरीत बघा, जखमा झाल्याशिवाय चटणी नाही काढणार.